नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हातकणंगले ओढ्यात सडलेल्या अवस्थेत मृतदेह सापडला. स्वप्नील नरुटे आणि शुभम पांडव यांची मदत. हातकणंगले येथील ओढ्याच्या पात्रामध्ये एका पुरुष जातीच्या व्यक्तीचा मृतदेह सडलेला मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली आहे. घटनास्थळी स्वप्नील नरुटे आणि शुभम पांडव यांनी मृतदेह बाहेर काढण्यासाठी महत्त्वपूर्ण मदत केली. घटनेची माहिती मिळताच हातकणंगले पोलीस स्टेशनचे निरीक्षक मेमाणे आणि डीवायएसपी मॅडम यांनी घटनास्थळी भेट दिली. परिस्थितीचा आढावा घेतला आणि पुढील तपास सुरू केला. विशेष म्हणजे घटनास्थळी उपस्थित स्वप्नील नरुटे यांनी कोणतीही सुरक्षा साधनं नसताना केवळ कॅरीबॅगचा वापर करून मृतदेह बाहेर काढण्याचं धाडस दाखवलं. त्यांनी आपलं काम बाजूला ठेवत तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यामुळे त्यांच्या साहसाचं आणि सामाजिक बांधिलकीचं कौतुक होत आहे. मृतदेहाची ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू असून या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.